सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे सत्तावीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आता कुणाल ठरल्याप्रमाणे आठ दिवसांनी फ्रान्सला येणार होता अमृताशी लग्न करण्यासाठी आणि ही गोष्ट अजूनही अमृताला माहीतच नव्हती, कारण विशालनं तिच्यासंग बोलण्याचा प्रयत्न केला पण तिने नेहमीसारखं त्याला टाळलं. आणि आता विशालनं आदित्यलाच सांगितलं, कुणाल इकडे येतोय, तिला सांग. आदित्य अमृताच्या रूममध्ये गेला. अमृता, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी, तो म्हणाला. हा बोल. तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज काय रे? अगं तुझा कुणाल येतोय पुढच्या आठवड्यात आणि तो आला की लगेच लग्न करायचं म्हणतोय. आता हे ऐकून अमृता थोडी खुशही झाली आणि थोडी नाराजही. आधी तर तिला कसं रिॲक्ट करावं हेच कळत नव्हतं, पण नंतर जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असा विचार करून ती खुश झाली आणि ती आदित्यला म्हणाली, आदित्य, कुणाल इकडे येतोय, विशालला माहिती आहे का? हो, अगं त्यानेच तर फोन केलता कुणालला आणि तोच सगळी लग्नाची तयारी पण करतोय तुमच्या दोघांच्या, आदित्य म्हणाला. काय, विशाल आमच्या लग्नाची तयारी करत आहेत? तिला तर काय ऐकलं ह्यावर विश्वासच बसत नव्हता, म्हणून तिने पुन्हा शॉक होऊन त्याला विचारलं, अगं हो, कारण की तू तुझ्या कुणालची अमानत आहेस ना, म्हणून तो स्वतः पुढाकार घेऊन सगळं करतोय. उगाच तुला असं वाटायला नको की तू आणि कुणाल एकत्र आलेले त्याला नकोय. आणि तुला एक सांगू का अमृता, माझा भाऊ ना खूप हळवा आणि प्रेमळ आहे. ज्या पण मुलीसंग त्याचं लग्न होईल ना, ती खरंच खूप नशीबवान असेल. त्याच्यासारखं प्रेम मीही करू शकत नाही. आता तू बघच, तू तुझ्या लग्नाची तयारी तो किती छान पद्धतीने करतो, आदित्य म्हणतो आणि निघून जातो. आणि आता अमृता विचारात पडते, मी खरंच चुकले का विशाल संग वाईट वागून? मी त्यांच्याशी बोलणं टाळते म्हणजे मी चुकीचा विचार करत होते का त्यांच्याविषयी? पण आता मी माझी चूक सुधारेल, मी त्यांच्या संग आधीसारखं बोलेल असा विचार करत अमृता झोपी गेली. आदित्य मुद्दामून तिच्यासमोर खोटं बोलला होता, कारण त्याच्यासाठी विशालला हे आठ दहा दिवस तरी मिळतील तिच्या मनात प्रेम जागवण्यासाठी. आणि इकडे साहेब विशालला समजून सांगत होते, दादा तू फक्त लग्नाची तयारी कर रे आणि पुढचं सगळं देवावर सोडून मोकळं हो. म्हणजे मनात काय तर माझ्यावर सगळं मोकळं सोडून मोकळं हो आणि लग्नाची तयारी कर. आता आदित्य पुन्हा विशालला म्हणाला, दादा तू फक्त तो आला की दोन तीन दिवस लग्नाचे पुढे ढकल आणि हो तिला त्याच्याशी थोडा एकांत वेळ घालून दे, म्हणजे तिला तुझ्यातला आणि त्या कुणालमधला फरक कळेल.
कधी कधी ना दादा, काही गोष्टींचा अनुभवच गरजेचा असतो. अमृताची गोष्टच वेगळी दादा. तिने तुझा अनुभव घेतलाय, माझाही अनुभव घेतलाय. आपल्या दोघांशी तिने टाईम स्पेंड केलाय. आपले स्वभाव तिला चांगले माहीत झालेले आहेत. आणि दादा, म्हणावं तसं तिला आपल्याकडून किंवा आपल्या घरातून कधीच कोणतीच वाईट वागणूक मिळाली नाही किंवा तसा अनुभवही आला नाही. पण तिला चांगलं आणि वाईट यातील जर फरक दाखवून द्यायचा असेल ना, तर तिला कुणालशी थोडा टाईम स्पेंड करावा लागेलच. आता विशालला आदित्यचं म्हणणं अजिबात पटत नव्हतं, कारण त्याला अमृताबाबत कोणतीच रिस्क घ्यायची नव्हती. पण तो आता आउट ऑफ the way जाऊन कुणाल आणि अमृतामध्ये लुडबुड करू शकत नव्हता आणि हाच विचार करून तोही तयार झाला, मनावर दगड ठेवून. आतून विशाल खूप रडत होता, पण त्याला ही जाणीव अमृताला करून द्यायची नव्हती, नाहीतर ती कायमची त्याच्यापासून दुरावली असती. दुसऱ्या दिवशी सकाळी अमृता नाश्ता तयार करायला किचनमध्ये आली आणि तिने विशालच्या आणि आदित्यच्या आवडीचा नाश्ता बनवला. आता दोघेही नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलवर येऊन बसले. तिने दोघांनाही नाश्ता वाढला आणि तीही नाश्ता करायला बसली. आता नाश्ता करता करता ती विशालला म्हणाली, विशाल सॉरी, ते मी तुमच्याशी खूप वाईट वागले ना म्हणून. आणि तिला विशाल म्हणाला, it's okay Amruta, अगं होतं असं कधी कधी, पण यापुढे एक फ्रेंड म्हणून तरी माझ्याशी बोलशील? आणि तिने हसूनच हो म्हणून मान डोलावली. आता विशालला आदित्यचं म्हणणं पटलं. कधी कधी समोरच्याच्या आनंदामध्ये सुद्धा आपल्याला समाधान मिळतं. आणि आता त्यांना ठरवलं, तिच्याशी बोलायचं पण मोजून मापून. तिला आपली कमीही भासू द्यायची नाही आणि जास्त जवळीक पण करायची नाही. आपण आपलं काम करत राहायचं असं मनात ठरवून विशाल आता सगळं देवावर सोडून मोकळा झाला. आता असेच दोन तीन दिवस गेले आणि या दोन दिवसात विशाल आणि अमृता आधीसारखे बोलायला चालायला लागले. आता पुन्हा दोघांच्या रात्री गप्पा रंगायला लागल्या. सगळं सुरळीत सुरू होतं. पण तरी आपण आता या सगळ्यांना कायमचं सोडून कुणालकडे जाणार, काहीतरी मिस होतंय असं फिलिंग अमृताला येत होतं. पण नेमकं काय ते तिला कळत नव्हतं. आता दुसऱ्या दिवशी विशालला ऑफिसवरून यायला खूपच उशीर झाला आणि अमृताने विशाल आणि आदित्यची वाट बघून कंटाळून शेवटी एकटीनं जेवण करून घेतलं. विशाल घरी आल्यावर तो फ्रेश झाला आणि जेवणासाठी डायनिंग टेबलवर येऊन बसला. अमृतानं त्याला वाढलं. ती तर आधी जेवली होती. तो ताट समोर घेऊन तसाच बसला. आता तिला कळलं की तो असा का करतोय. हे त्याचं रोजचं असायचं. विशाल, अहो तुम्ही जेवा ना, माझं जेवण झालं आहे.
आणि विशाल म्हणाला, हो का, मग माझंही झालंय. अहो खरंच मला ॲसिडिटी झाली म्हणून मी वेळेवर खाल्लं. पण विशाल कशाला ऐकतोय, त्याचा तिच्यावर विश्वास बसत नव्हता. शेवटी तिला आज अक्षरशः डबल जेवावं लागलं. आणि मग तिने कानालाच खडा लावला की यापुढे विशाल सोबतच जेवायचं, नाहीतर हे असं होतं, डबल पेनल्टी. आता तिचं पोट तुडुंब भरलं होतं. ती मुद्दाम लवकर जेवली होती त्याची सवय मोडावी म्हणून. आणि तसं पण त्याला आज यायला उशीरच झालता. आता ती बेडवर पडल्या पडल्या झोपली. आज तर विशालला तिच्याशी खूप गप्पा मारायच्या होत्या. तो तिच्या रूममध्ये गेला. त्यानं तिला हलवून उठवली. अमृता, अगं उठ ना, बोल ना माझ्याशी थोडं. आणि अमृता अर्धवट झोपेतूनच बरळून म्हणाली, नको नको विशाल, मी आणखी नाही खाणार, मला नका चारू प्लीज, माझं पोट फुटेल हो. काय म्हणजे ही नक्कीच माझ्या आधी जेवली होती, ती खरं बोलत होती म्हणजे. आणि तरीही मी खावं म्हणून माझ्यासाठी ही वेडपट पुन्हा जेवली. किती पोट भरलं असेल ना हिचं. ओ my God, किती क्यूट आहे ही. तो तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे बघत म्हणाला आणि नंतर तिथून उठून त्याच्या रूममध्ये झोपायला निघून गेला. आता एक एक दिवस असाच निघून जात होता. अमृता कुणालची वाट बघत होती. आज सकाळपासूनच अमृताचा जरा मूड ऑफच होता, म्हणून विशाल तिला म्हणाला, आज आपण सगळे पिक्चरला जाऊया का? आणि ती म्हणाली, नको, बाहेर नको. मग आज तो आणि आदित्य घरी लवकर आले आणि त्यांना पाहून ती खुश झाली. आज लवकर? हो, मग तू बाहेर येत नाहीस ना पिक्चर बघायला, मग आता घरातच आपण थिएटर करू. आणि विशालनं त्याच्या बेडरूममध्ये सगळा सेटअप तयार केला. सगळा सिनेमा हॉलसारखा सेटअप लावला. अमृताने लगेच पॉपकॉर्न बनवले आणि आदित्य साहेबांनी पुन्हा दोघांना टांग देत तो तिथून झोपायला निघून गेला. त्याला हे शेवटचे काही क्षण, गोड आठवणी विशालला तिच्यासोबत घालू द्यायच्या होत्या. आदित्य किती मनापासून प्रयत्न करत होता ना त्या दोघांना एकांत मिळावा म्हणून, दोघे एकत्र यावे म्हणून. पण यापैकी त्याच्या बाबतीत कोणी काहीच केलं नव्हतं, पण तरी तो आनंदाने सगळं करत होता. आता हातात पॉपकॉर्न घेऊन ते दोघे एकत्र मिळून पिक्चर बघत होते. विशालच्या बेडवर एका बाजूला अमृता बसली होती आणि दुसऱ्या बाजूला विशाल, मध्ये दोन उशा. आणि आता विशालचे पॉपकॉर्न संपले आणि त्याने अमृताचे ओढले. आ, किती हावरटपणा, असं म्हणून तिने पुन्हा त्याच्या हातातून ते हिसकावले.
आणि विशालनं तिच्या हाताला धक्का दिला, त्यामुळे सगळे पॉपकॉर्न बेडवर सांडले आणि आता पटापटा वेचून त्या दोघांनी ते खाल्ले. नुसती मस्ती चालली होती दोघांची. कॉमेडी पिक्चर लावला होता आणि रात्रीच्या बराच वेळ झाला आणि आता बघता बघता एक कॉमेडी सीन आला. त्यानं तिच्या हातावर टाळी दिली. ती त्याच्या खांद्यावर मान टाकून लढीवाळपणे हसत होती आणि तो तिचा स्पर्श नोटीस करत होता, अनुभवत होता. त्याच्यापासून लांब जाण्याचा ती प्रयत्न करत होती, पण आणखीनच जवळ येत होती. मग पिक्चरमध्ये थोडा डर्टी सीन आला आणि दोघे एकमेकांना पाहून चपापले. विशालनं डोळ्यांवर उशी पकडली आणि अमृताने सुद्धा उशीत तोंड खुपसलं. ते दोघे नेहमी असेच करायचे. रात्रीच्या बराच वेळ एकमेकांशी गप्पा मारायचे, हसायचे, टाळ्या द्यायचे आणि मग एकमेकांच्या रूममध्ये झोपायला जायचे. आज फरक फक्त इतकाच की ती त्याच्या रूममध्ये बसून पिक्चर पाहत होती. आणि मग एक रोमॅन्टिक सीन आला. तो पाहून अमृताला संकोच वाटायला लागला. विशालसुद्धा तो सीन पाहत होता, त्यामुळे तर तिला फारच अवघडल्यासारखं होत होतं. पण विशाल मात्र डोळे फाडून फाडून तो सीन बघत होता निर्लज्जासारखा, कारण तोच रोमॅन्टिक सीन त्यांच्या बाबतीत घडला होता. विशाल आणि अमृता बाथरूममध्ये धडकले होते आणि एकमेकांच्या मिठीत होते, तेही टॉवेलवर. आणि ते पाहून अमृताचा चेहरा गोरामोरा झाला आणि अमृताने तो सीन स्किप केला आणि विशाल तिच्यावर ओरडला, का बंद केलं, का स्किप केलास, बघू दे ना मला, मला बघायचा होता. मी जाऊ का झोपायला? अमृता म्हणाली. अगं नको नको, तसं तो म्हणाला. आता आज अमृताला मोकळं मोकळं वाटलं. ती खूप हसली होती खूप दिवसांनी आणि अचानक विशालला झोप आली आणि तो आपोआप अमृताच्या मांडीवर झोपला. अमृताला तर काहीच कळेना. ती गांगरली. फारच सुंदर बालिश वाटत होता तो झोपेत. आता तिची बोटं त्याच्या केसातून फिरत होती तिच्याही नकळत आणि ती म्हणाली, विशाल तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही मला सगळ्यात आधी भेटला असता तर किती आदर केला तुम्ही माझा. आता मीही तुमचा खूप आदर करू लागले आहे. खरंच आई म्हणत होत्या तसं जर आदित्यऐवजी आपलं लग्न झालं असतं तर तर आज चित्र जरा वेगळंच असतं ना. पण आता आता ते शक्य नाही विशाल, सॉरी, असं म्हणून तिनं त्याला नीट झोपू दिलं आणि मग ती तिच्या रूममध्ये निघाली. तर त्यानं तिच्या ओढणीचं टोक हातात पकडलं होतं घट्ट, अजिबात ते सोडत नव्हता तो. तिनं तिची ओढणी तिथेच सोडून दिली आणि ती तिच्या रूममध्ये झोपायला गेली. आता दोन दिवसांनी विशालला अचानकच बाहेरगावी जावं लागणार होतं. त्याच्या तर खूप जीवावर आलतं तिला असं सोडून जायला. तो तिला म्हणाला, तू तुझी काळजी घे, मी जेवढं लवकर येता येईल तेवढा प्रयत्न करतो.
म्हणून तो गेला. आता इकडे भारतात सरदेशमुख इंडस्ट्रीजचे मेन डॉक्युमेंट्स आणि खूप महत्त्वाच्या डील्सच्या हार्ड कॉपीज चोरी झाल्या होत्या. त्यामुळे आदित्यची आई आणि त्याचे वडील खूप टेन्शनमध्ये होते. त्याच टेन्शनमध्ये त्यांनी आदित्यला फोन केला. त्यांनी सगळ्यात आधी विशाललाच फोन केलता, पण विशाल मीटिंगमध्ये बिझी असल्याने त्याने फोन काही रिसीव्ह केलाच नाही आणि त्यांनी आदित्यला फोन केलता. आता आदित्यलाही अमृताला तिथेच एकटीला सोडून भारतात पुन्हा यावं लागलं. पण जाताना त्यानं तिची सगळी सोय केली होती आणि जाताना विशाललाही सांगितलं होतं की दादा तू एकच दिवस तिथं थांब आणि दुसऱ्या दिवशी जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर अमृताजवळ ये, ती एकटी आहे आणि आजारीही. मी भारतात चाललो आहे काही कामानिमित्त. आता आदित्यला विशालला सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, पण त्याचं इथे राहणं खूप गरजेचं होतं आणि खरं तर आदित्यला मेघनाशी एकदा शेवटचं भेटायचं होतं, म्हणून त्यानं विशालला काहीच न सांगता एकटाच भारतात जाण्याचा निर्णय घेतला आणि आदित्य त्याचं आवरून फ्लाईटमध्ये बसला. आणि विशाल जिथे गेलता त्याच कंपनीच्या मीटिंगमध्ये त्यानं कुणालला पाहिलं. कुणाल तर दोन दिवसांनी येणार होता ना, मग तो आधीच कसा आला? विशालला प्रश्न पडला. पण आता कुणाल आणि विशाल एकाच कंपनीत असल्याने त्याच्यावर त्याला लक्ष ठेवायला जरा सोपं झालं होतं. मीटिंग संपल्यावर कुणाल आणि विशाल एकमेकांना भेटतात. अरे कुणाल, तू दोन दिवस आधीच आला? हो, आता इथे सेट व्हायचं म्हणून जॉबसाठी या कंपनीत आलतो आणि घर बाकी सगळं पण मॅनेज करायचं होतं. सो म्हणलं आधी सगळं सेट करू आणि मग तुम्हा सगळ्यांना सरप्राईज देतो. आणि तेवढ्यात विशालच्या हातातून औषधाचं पाकिट खाली पडलं आणि कुणाल म्हणाला, हे कोणासाठी रे? आणि विशाल म्हणाला, अमृताची तब्येत जरा बरी नाही आहे, हे तिच्यासाठीच आहे. आणि आता अमृता आजारी आहे हे ऐकून सुद्धा कुणालच्या चेहऱ्यावर कसलेच एक्सप्रेशन नव्हते. अमृता आजारी आहे हे ऐकून सुद्धा उलट तो विशालला भुवई उंचवून म्हणाला, आदित्य आणि अमृता दोघे एकाच रूममध्ये राहतात का रे अजून? आणि विशाल म्हणाला, नाही रे, ते दोघे वेगवेगळ्या रूममध्ये झोपतात. आणि हो, तुला सांगायचं राहून गेलं, त्यांचा डिवोर्ससुद्धा झाला आहे. आता कुणालच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज होतात आणि चेहऱ्यावर एक डेव्हिल स्माईल येते आणि तो म्हणतो, भेटू उद्या, मी तुला ॲड्रेस सेंड करतो, तिथेही अमृताला घेऊन. असं म्हणून तो निघून जातो. आता विशाल पण घाईघाईतच घरी येतो. विशाल अमृताला कुणालला भेटवायचं म्हणून सांगायला घाबरत होता, पण काय करणार, त्यानं दिलेल्या शब्दामुळे त्याला ते करणं गरजेचं होतं. तो घरी येतो तर अमृता झोपलेली होती सोफ्यावरच. मग तो तिथेच तिच्याच रूममध्ये बेडवर झोपतो आणि तिच्याकडे एकटक पाहत मनात म्हणतो की उद्याचा दिवस उजाडूच नाही, तसं झालं तर किती बरं होईल ना.
आणि रात्री खूप उशिरा त्याला झोप येते. सकाळी तो तिला म्हणतो, अमृता, तुझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आहे. काही न कळून ती म्हणते, सांगा ना काय? पण ए, मी तुला सांगितल्यावर तू मला काय देशील? विशाल चेहऱ्यावरच्या वेदना लपवून बोलत असतो. अहो तुम्ही मागताल ते देईल मी, ती म्हणते. आणि विशाल मनात म्हणाला, मग नको ना जाऊ त्या कुणालकडे, विसर ना त्या कुणालला, हेच तर हवंय मला तुझ्याकडून. त्याचं हृदय खूप रडत असतं आतून, पण खूप मुश्किलीने त्याने सगळ्या वेदना लपवलेल्या असतात. आणि ती हपकून म्हणाली, तुम्ही काही म्हणालात का विशाल? हे विचारताना तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. नाही, काहीच नाही, असं म्हणून विशालनं तिला कुणालची खोली दाखवली आणि पाठ फिरून डोळ्यांच्या कडा पुसल्या. पण आता अमृताने त्याच्या मनातलं ऐकलं असेल का? एकीकडे विशाल तर दुसरीकडे कुणाल. पुढचा भाग आता फारच इंटरेस्टिंग असणार आहे, तर पाहायला विसरू नका प्रेमासाठी काही पण भाग एकोणतीस. धन्यवाद. हसत राहा आणि कमेंटही करत राहा.